एका गावामध्ये तीनशे पासष्ट मंदिरं का उभारली असतील? तर असं सांगतात की हेमाद्री पंडित हे हेलस या गावचे होते, जे चारठाणहून जवळ आहे. त्यांच्या मुलीला कोड झालं होतं. कोणीतरी त्यांना असं सांगितलं की मुलीने जर रोज एका नवीन मंदिराचं दर्शन घेतलं तर तिचं कोड हे कायमचं निघून जाईल. हेमाद्री पंडित हे देवगिरीच्या यादव राजवटीत पंतप्रधान होते. त्यांनी चारठाण या गावी तीनशे पासष्ट मन हेमाडपंथी मंदिरं उभी केलेली आहेत. त्याच्यातली काही मंदिरं अजूनही तिथे सुस्थितीत आहेत. तुम्हाला तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. चला पाहूया चारठाण. हे गोकुळेश्वर मंदिर आहे चारठाणामधलं. आता ते जे आहे ते आपण पाहणार आहोत. हे एक मुख्य आणि ह्याच्यामध्येच गुहा आहे का?
ही रंगशिला आहे.
ही रंगशिला आहे आणि आता आपण मध्ये जाणार आहोत पाहायला. आणि इकडे पहा पडलेले आहेत हे पहा काही काही त्या बाजूला सुद्धा काही पडलेले आहेत दगडं किंवा ह्या ज्या आहेत ना इथे ह्या सगळ्या ज्या आहेत ना ह्या ह्या सगळ्या स्त्री देवता आहेत.
खाली खाली हे सगळं स्त्री देवता हा सगळं या चौ चौ बाजून
हां, संपूर्ण खांबावर अशाच तिकडच्याही खांबावर स्त्री देवता आहेत.
थांबावं. आणि बहुतेक शिल्प याच्या स्त्रीचेच आहे, पुरुष शिल्प दिसतच नाही.
हां, आणि स्त्रीचे बरोबर.
तर
हो, आणि गंगा यमुना सरस्वती आहेत ह्या सगळ्या. म्हणजे इकडे पण यमुना आहे, ते वाहनावरून ओळखा ओळखता येतं गंगा यमुना सरस्वती.
विशेष आहे
आणि इथे स्त्री देवता. आणि हे जे आहे हे भारवाहक आहेत हे.
ती चंद्रशिला आहे, ती तुम्हाला जे दाखवली ना, ती जी दाखवली तिथे ती चंद्रशिला.
हां हां, अच्छा, ती ती चंद्रशिला आहे. हे गोकुळेश्वर मंदिर आहे चारठाणामधलं, ते पाहायला चाललो आहे आपण. हे गोकुळेश्वर मंदिर आहे चारठाणामधलं.
गोकुळेश्वर मंदिर
त्याच्यात इकडेच्या बाजूला एक गर्भगृह आहे, म्हणजे इथे पण एक मंदिर असेल. इथे आता शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे. आणि इकडच्या बाजूला पण आहे, पण तिकडे पण रिकाम आहे ते.
ते बंद आहे.
आणि समोरून समोरची व्हिडिओ झालेले आहे. तर आता आपण हे पुढचं जो आहे gokuleshwar मंदिर चारठाणामधलं ते पाहूया. हे आहे जे गोकुळेश्वर मंदिर आहे त्याला लागून हा मठ आहे.
हे मन मंदिराचे अवशेष सापडलेले तिथे. हे गणपतीचं आहे, हे गणपती आहे,
हां, हे हे पण मंदिरांचे अवशेष आहेत, गणपती आहेत. हे हे शिवपिंड आहे.
हा नंदीचं दिसते.
आणि हे इथे जे आहे ते यात्रेकरूंना किंवा यांना हे शिवपार्वती आहेत हे.
हा
आणि हा नाग आहे. तर
आता इथल्या मूर्तीवरून तुम्हाला मंदिराचा अंदाज येऊ शकतो.
हे जे आहे ना हे इथे पण एक मूर्ती आहे. तर इथे यात्रेकरू लोक राहायचे, म्हणजे त्यांना राहण्याची हा मठ आहे, म्हणजे हा मठ आहे, त्यांना राहण्याची वग ही इथे सोय होती.
आता ते पडल्यामुळं
हे जे आहे ना, ह्याच्यातून आतमध्ये जायचं. आता इथे ठेवलेलं आहे सगळ्या गोष्टी, पण ह्याच्यामधून या भिंतीच्या पलीकडच्या बाजूने आत तिकडून जाता यायचं. आणि असे जे योगी असायचे ते त्या बाजूने जाऊन तिकडे तप तप वगैरे करायचे.
हे पूर्ण भरलं आहे.
हे बघ, हे इथे इथे आणि ह्या बाजू ह्या बाजूला पण ते दिसतंय.
हे इथून येत आहे, इथून बाहेर, इकडून येता येतं.
म्हणजे ह्याच्या मागे पण, हे समोर जरी दिसलं मागे पण अशी व्यवस्था होती. गोकुळेश्वर मंदिर आहे, त्याच्या पलीकडे मठ आहे एक, आणि इकडच्या बाजूला ही बारव आहे, खूप मोठी बारव आहे. आणि ते पाणी केवढं आहे, बापरे, फारच सुंदर, एकदमच मस्त. म्हणजे मन एकदम प्रसन्नच होऊन गेलं माझं, बापरे बाप. आणि हे पाणी येतं कुठून? हे मंदिराच्या तिथलं टाकं आहे, अतिशय सुंदर आहे, भव्य आहे. म्हणजे हे ह्याला कोनाडा नाही, देव कोष्टक म्हणतात. ह्या इथे सगळ्या मूर्त्या होत्या, अशा एकूण सत्तावीस मूर्त्या. हे जे आहे टाकं आहे ते गोकुळेश्वर मंदिराच्या समोर आहे बाजूला. ही चारठाण्याची देशपांडे गल्ली, जी जुन्या गल्लीची ज्याचा काटकोनात आहे.
पूर्ण हात
ही ओढा किंवा ती करपरा नदी ओलांडून आलो तर इथे एक मंदिर आहे. इथे हे जे टीनचं दिसतंय तिथे एक मंदिर आहे, ते पडलेलं आहे. आणि ह्याच्या पलीकडे एक मंदिर आहे. इथे एक मंदिर पंचायतन असावं असा अंदाज आहे. हे चारठाणा गावामधलं. ओढ्याच्या पलीकडे काही मंदिर आहे. एकूण तीनशे पासष्ट मंदिरं होती, आता एक सात आठ मंदिरच शिल्लक राहिलेली आहेत. आणि ही जी शेजारून वाहते ती करपरा नदी आहे. आणि त्याच्या नदीच्या किनाऱ्यावर ह्या करपरा नदीचा ब्राह्मणगावच्या एका डोंगरावरून उगम होतो. आणि हे नृसिंह मंदिर, नरसिंह, हे नृसिंह मंदिरातलं शिवलिंग आहे. आणि इथे त्यांनी समई ठेवली आहे. आणि हे गर्भगृह आहे, छोटं आहे गर्भगृह. आणि इथे कोणती मूर्ती आहे?
हत्ती
हां,
त्यावर मावळते मारुते हे हा बिथरलेला हत्ती असावा.
अच्छा,
दिलेला
हे इथे शिलालेख आहे. इथे चंद्र आणि सूर्य आहेत आणि ह्याच्यावर लिहिले की जे जे क्षती पोहोचवेल त्यांना त्यांचं काय, इथे गाढव पण दिलेलं आहे.
हा.
हे इथे गाढव आहे आणि त्यांच्याबद्दल त्यांनी अतिशय वाईट उद्गार काढलेले आहेत की जे क्षती पोचवायचा प्रयत्न करेल ह्या मंदिराला त्यांचा अतिशय वाईट परिणाम त्याचे त्यांना भोगावे लागते.
हे नृसिंह मंदिर आहे चारठाणामधलं.